हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत आषाढ स्पेशल कोंबडी वडे. यासाठी आपल्याला मेथीदाणे, धने, मिरी, लवंग आणि उडीद डाळ भाजून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे. सोबतच मी चार मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते सुद्धा किसून घेतले आहेत. दोन काकडी किसून घेतलेली आहे. काकडी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घालू शकतात किंवा नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. आता इथे मी एक डब्बा कुकरला भात लावून घेतला आहे. जाड तांदूळ किंवा रेशनचे तांदूळ, गावचे तांदूळ, कोणतेही तांदूळ चालतील. आणि ते तुम्हाला मिक्सरला पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे. यात आपण चवीपुरते मीठ घालूया. दोन वाटी तांदळाचं पीठ तर पाऊण वाटी गव्हाचं पीठ या अंदाजाने आपल्याला एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता छोटा छोटा गोळा घेऊन पाण्यावरती आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी लावून आपल्याला हा गोळा प्रॉपर गोल पुरीच्या आकारामध्ये करायचा आहे आणि उचलताना मात्र काळजीपूर्वक उचलायचा आहे. मी वडा कापडावर थापत आहे, तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीवर पण थापू शकता. आणि हळूच तेलामध्ये सोडायचा आहे. वडा आपल्याला लो टू मीडियम फ्लेवर फ्लेमवरती तळून घ्यायचा आहे. पुरीपेक्षा वड्यांना तळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे छान एका साईडने भाजून झाला वडा की त्याला दुसऱ्या साईडने पण चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि तळताना हळूवारपणे झाऱ्याने प्रेस करायचा आहे, त्यामुळे वडा छान फुगतो. इथे तुम्ही पाहू शकता माझे वडे बनवून तयार आहेत. आपण हे वडे चिकन किंवा मटन कशा नॉनव्हेजसोबत जनरली आपण हे खाऊ शकतो. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.